काँग्रेसचे सर्वात मोठे नेते आणि देशाचे भावी पंतप्रधान राहुल गांधी होणार सोलापूरचे जावई. सर्वात मोठी बातमी, नेमकं प्रणिती शिंदे राहुल गांधी यांच्याबद्दल काय चाललंय मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये. प्रणिती शिंदे या सुशीलकुमार शिंदेच्या कन्या, ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राहुल गांधी काँग्रेसचे सर्वात प्रमुख नेते. आणि आता जेव्हा प्रणिती शिंदे खासदार बनल्या त्यावेळेस संसदेमधला तो व्हिडिओ पुढे आला, ज्यावेळी प्रणिती शिंदे यांनी आपलं शपथविधीचा कार्यक्रम उरकून राहुल गांधीकडे जेव्हा नमस्कार करायला गेल्या तेव्हा राहुल गांधींनी त्यांना शेक हँड केला आणि इथूनच सुरुवात झाली प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्या विवाहाच्या चर्चा. सोशल मीडियावर तर या कमेंट्सचा वर्षाव सुरू झाला. राहुल गांधी होणार सोलापूरचे जावई अशा कमेंट्सने अख्खं फेसबुक ट्विटर भरून निघालं. परंतु जेव्हा प्रणिती शिंदे यांना लग्नाबद्दल विचारलं तेव्हा त्या बोलल्या की या लग्नाचा विषय ज्याचा त्याचा वैयक्तिक आहे, तेव्हा त्यांनी या विषयावरती बोलण्याचं टाळलं. परंतु लोकांनी मात्र यांच्या लग्नाला सर्वाधिक पसंती दिल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये राहुल गांधी यांच्याबद्दल सध्या प्रणिती शिंदे यांचं लग्न होईल का अशा सगळीकडे चर्चा आहेत. मित्रांनो, तुम्हाला आवडेल का की यांचं लग्न झालेलं? नक्कीच प्रतिक्रिया द्या.